नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये चैतन्य, अश्विन, प्रताप व घरातल्या सगळ्यांना मिळून आता अर्जुन सायली यांच्या दोघांनाही सरप्राईज द्यायचं असतं. त्याच्यामुळे आता ते सगळे सरप्राईजच्या तयारीमध्ये असतात. चैतन्य आणि अश्विन दोघेही मिळून आता ते प्रोजेक्टर सुरू करण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र त्यांच्याच्याने काय ते प्रोजेक्टर सुरू होत नसतं. आणि ते सगळं पाहता प्रताप आता त्यांच्यावरती ओरडत म्हणतो की अरे काय चाललंय तुमचं, आपण त्यांना सरप्राईज द्यायला जाऊ, पण मात्र नंतर आपल्याला कळायचं की तुझा तो प्रोजेक्टच काम करत नाही आहे. मग त्याच्यानंतर अश्विन आता प्रतापला शांत करत म्हणत असतो, अहो डॅड तुम्ही जरा शांत व्हावो, तुम्हाला काय आम्ही बिंडोक वाटलो का? एवढा साधा प्रोजेक्टरसुद्धा आम्हाला लावता येणार नाही, होईल ना, थांबा ना जरा. मग त्याच्यानंतर चैतन्यला समजतं की ते प्रोजेक्टरच्या रिमोटऐवजी टीव्हीच्याच रिमोटने प्रोजेक्ट सुरू करण्याचा प्रयत्न करत आहे. तर मग ते सगळं पाहता चैतन्य लगेच अश्विनला म्हणतो, अरे आपण बिंडोकच आहोत, कारण बघ हा टीव्हीचा रिमोट आहे, प्रोजेक्टरचा नाही. मग ते सगळं पाहता अश्विनसुद्धा आता आश्चर्याने चैतन्यकडे पाहू लागतो. त्यांचा गोंधळ पाहता प्रताप आता लगेच त्यांना विचारतो, अरे काय चाललंय काय तुमचं? अश्विन आता चैतन्यला हळू आवाजामध्ये विचारत असतो, मग प्रोजेक्टरचा रिमोट कुठे? मग त्याच्यानंतर चैतन्य म्हणतो, मला नाही माहिती, स्टडी रूममध्ये असेल. आणि मग त्याच्यानंतर ते दोघीही गडबडीत लगेच इकडे स्टडी रूममध्ये निघून जातात. त्याच्यानंतर प्रताप आता थोडंसं बाजूला येतो, तर तो बाजूला पाहतो तर मधुभाऊ फुगे फुगवतात. ते सगळं पाहता प्रताप आता लगेच अश्विन आणि चैतन्य यांच्या दोघांनाही ओरडत त्यांना बोलून घेतो. चैतन्य अश्विन येताच प्रताप विचारतो की हे फुगे फुगवण्याचं काम कोणाचं होतं? तर मग अश्विन आता चैतन्यकडे बोट दाखवतो आणि चैतन्य अश्विनकडे. आणि ते सगळं पाहता आता इकडे अस्मिता खूपच मोठ्या मोठ्याने हसत असते. अश्विन चैतन्य दोघीही आता एकमेकांना म्हणत असतात की अरे तू फुगवणार होतास ना फुगे. प्रताप आता त्यांच्या दोघांवरती ओरडत म्हणत असतो, अरे तुम्हाला जरा लाजा वाटू द्या, कारण त्यांचं वय काय आहे, तुमचं वय काय आहे आणि तुम्ही त्यांना फुगे फुगवायला लावता. मग याच्यावरती मधुभाऊ आता म्हणू लागतात की त्यांनी नाही लावले फुगे फुगवायला, मी स्वतःहून काम मागून घेतलं. मग त्याच्यानंतर आता प्रताप म्हणत असतो, तुम्ही ना ते प्रोजेक्टरचं काम बघा, हे फुग्याचं काम आम्ही बघतो. आणि मग त्याच्यानंतर प्रताप आणि मधुभाऊ हे दोघेही मिळून फुगे फुगवत असतात. अश्विन चैतन्य दोघेही प्रोजेक्टर पाहू लागतात. त्याच्यानंतर कल्पना आता अस्मिताकडे येते आणि अस्मिताला म्हणते, तुला मी मिठाईची ऑर्डर द्यायला लावली होती, दिलीस का? याच्यावरती अस्मिता म्हणते, हो येईल ना डिलेवरी, 9 वाजता डिलेवरी येणार आहे. पण मात्र कल्पना म्हणत असते, कधी रात्रीचे 9 का, कारण सकाळचे 9 तर वाजून गेलेत. मग अस्मिता लगेच गोंधळते आणि त्यांना फोन लावण्यासाठी तिकडनं निघून जाते. अस्मिता आता बाजूला येते आणि डिलेवरीवाल्याशी फोनवरती बोलू लागते, अहो मी तुम्हाला डिलेवरी दिली होती आणि कधी पोहोचणार आहे आमची डिलेवरी घरी? मी तुम्हाला 9 वाजता डिलेवरी दिली होती, जर आता थोडा जरी उशीर झाला ना तरी मी तुमचे पैसे कापेल. मग आता तिकडे तेवढ्यात मागणं पूर्णाजी येते आणि पूर्णाजी अस्मिताचं ते सगळं बोलणं ऐकते. अस्मिता आता त्यांना म्हणत असते की जरा ना जिलेब्या कुरकुरीत ठेवा. मग आता त्याच्यानंतर आता अस्मिता फोन ठेवून देते, इकडे पूर्णाजीकडे येते. मग त्याच्यानंतर पूर्णाजी अस्मिताला म्हणत असते, अस्मिता, ही जी कुरकुरीत जिलेबी आहे ना ती अर्जुनच्या आधी तू खा, म्हणजे त्याच्यामुळे तुझ्या जिभेवरती जरा गोडवा तरी येईल ग. इकडे चैतन्य आणि अश्विन पूर्णाजीचं ते बोलणं पाहता गालातल्या गालात हसत असतात. पण मात्र अस्मिताला काय पूर्णाजीचं बोलणं समजत नाही आणि अस्मिता खुश होते, कारण अस्मिताला असं वाटतं की अर्जुनच्या आधी तीच गोड खाणार. मग त्याच्यानंतर अस्मिता शांत होते. घरातले सगळे आश्चर्याने आता अस्मिताकडे पाहत असतात. अस्मिता चिडत लगेच पूर्णाजीला म्हणते, काय गं पूर्णाजी, थट्टा करतेस का माझी? ते सगळं पाहता आता सगळेच लगेच अस्मितावरती मोठ्याने हसतात. तेवढ्यात लगेच प्रिया, रविराज, प्रतिमा सगळेच लगेच तिथे येतात. मग त्याच्यानंतर त्यांना आलेलं पाहता सगळेच खूप खुश होतात. प्रताप आता इकडे रविराजकडे येतो आणि रविराजला म्हणतो की बरं झालं तुम्ही वेळेवरती आलात. सायली अर्जुन दोघे अजून खाली आलेले नाहीयेत, पण मात्र आम्ही त्यांच्यासाठी खूप जबरदस्त असं सरप्राईज ठेवलंय. रविराज आता विचारत असतो, सरप्राईज म्हणजे नेमकं काय आहे? याच्यानंतर आता प्रतिमा म्हणते, भाऊजी नेमकं काय सरप्राईज आहे ना ते आपल्या सगळ्यांना असं एकदमच कळणार आहे. पूर्णाजी खुश होत आता म्हणत असते की तुम्ही आलात ना तर खूप बरं वाटलं, असं घर ना भरल्यासारखं वाटतंय. त्याच्यानंतर प्रिया आता पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाजी मी काही मदत करू का? याच्यावरती आता पूर्णाजी लगेच म्हणते, सगळी तयारी झाली आहे. अर्जुन आता याच्या त्याच्या लॉकरला पासवर्ड टाईप करतो आणि मग त्याच्यानंतर त्यांची कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल बाहेर काढत स्वतःशीच म्हणत असतो, मिसेस सायली आणि माझ्यामधला डिस्टन्सचा आज शेवटचा दिवस आहे. लीगल पेपर म्हणून मी ते जपून ठेवले होते, पण मात्र आता ते मला जपून ठेवावे नाही लागणार. पण आज मी मिसेस सायलींना प्रपोज केल्यानंतर याचा काहीही उपयोग राहणार नाही. त्याच्यानंतर सायली आता बाजूलाच तयार होत असते. चुकून अर्जुनचं लक्ष आता सायलीकडे जातं आणि सायलीकडे पाहता अर्जुन आता तिच्याकडे खूपच प्रेमाने पाहत असतो आणि मग त्याच्यानंतर सायलीचं सुद्धा लक्ष अर्जुनकडे जातं. सायली अर्जुनला आता त्याच्याकडे बोलवून घेते आणि त्याला विचारते, सर मी तुम्हाला एक विचारू का? मला ना वाढदिवसानिमित्त तुम्ही भेटवस्तू काय देणार? त्याच्यावरती अर्जुन आता सायलीला म्हणत असतो, तुम्ही सांगाल ते, ज्वेलरी, साडी, काय हवं आहे तुम्हाला? त्याच्यावरती सायली उत्तर देते की मला तुमचा वेळ हवा आहे. मग अर्जुन आश्चर्याने सायलीकडे बघू लागतो आणि सायली आता अर्जुनला सांगू लागते, कसं आहे माहिती का, आपण जर इथे बोलायला लागलो तर कोणी ना कोणीतरी येणार आणि आपल्याला मध्येच इथे डिस्टर्ब करणार, आपलं बोलणं अर्धवटसुद्धा राहू शकतं ना, म्हणून मी एका कॅफेमध्ये टेबल राखून ठेवायला सांगितलं आहे. आपण ना आज तिथे जाऊयात, आपण मस्त जेवण करूनच येऊयात, म्हणजे आपण घरच्यांबरोबर सुद्धा वाढदिवस साजरा करूयात, पण आपल्यासाठी सुद्धा थोडासा वेळ काढूयात. सायली तर अगदी अर्जुनच्या मनाप्रमाणे बोललेली असते आणि मग त्याच्यानंतर सायली अर्जुनला विचारते, चालेल का तुम्हाला? पण आता याच्यावरती अर्जुन लगेच खुश होत स्वतःशीच विचार करत म्हणतो, नुसतं चालेल नाही तर धावेल सुद्धा. अहो मिसेस सायली, मला आज हेच तर हवं होतं आणि आज त्या कॅफेमध्ये मी तुम्हाला प्रपोज करेल. तर मग अर्जुनसुद्धा सायलीला म्हणतो की चालेल मला, जाऊयात आपण. सायली आता अर्जुनला म्हणत असते की मी पुढे जाते आणि मग तुम्ही या मागणं. याच्यावरती आता अर्जुन विचारतो, असं का पण? मग आता याच्यावरती सायली लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, आता मी यांना कसं सांगू की मला यांच्यासाठी काहीतरी भेटवस्तू घ्यायची आहे, किमान फुलं तरी मी चाफ्याची फुलं घेणार, कारण यांना चाफ्याच्या फुलांचा सुगंध खूप आवडतो. अर्जुन विचारत असतो, सांगा ना काय झालं? याच्यावरती सायली आता म्हणते, काय आहे ना, मी तिथे कॅफेमध्ये टेबल बुक केला आहे ना, तिथे हे त्यांना हे विचारायचं विसरले की तिथे कुठे सायलीची फुलं नाही आहेत ना, म्हणजे तुम्हाला सायलीच्या फुलांची ॲलर्जी आहे ना, परत त्रास नको व्हायला, म्हणून मी आधी जाऊन तिथे बघेन. मग आता अर्जुनसुद्धा सायलीला काहीही बोलत नाही आणि अर्जुनसुद्धा चालेल असं म्हणतो. त्यानंतर आता सायली आणि अर्जुन दोघेही हॉलमध्ये येतात. हॉलमध्ये पाहतात तर कोणीही नसतं. सायली अर्जुनला म्हणते, मला असं वाटलं होतं की सगळे कॉफीसाठी इथे थांबले असतील, पण मात्र इथे कोणीही नाही आहे. अर्जुनचं आता म्हणणं असतं की बहुतेक रात्री उशीर झाला म्हणून सगळे झोपले असतील, बहुतेक कॉफी होईपर्यंत येतील सगळे. मग त्याच्यानंतर सायली अर्जुनला म्हणते, मी कॉफी करते, तुम्ही बसा. पण मात्र तेवढ्यात आता त्यांना हॅपी बर्थडे असा आवाज येऊ लागतो. घरातले सगळेच आता आजूबाजूला कोपऱ्यामध्ये पसरलेले असतात, ते सगळे आता एकत्र येऊ लागतात आणि अर्जुन सायली यांच्या दोघांनाही एकत्र मिळून सगळे आता विश करत असतात. नागराज आणि सुमन हे दोघेही आलेले असतात. आता सगळेच आता अर्जुन सायली यांच्या दोघांनाही हॅपी बर्थडे असा विश करत असतात आणि ते सगळं पाहता त्यांच्या दोघांना देखील खूप आनंद होतो. घरातले सगळेसुद्धा खूप खुश असतात. त्याच्यानंतर आता सगळे आता अर्जुन आणि सायली यांच्या दोघांनाही विश करतात. मग त्याच्यानंतर आता इकडे कल्पना लगेच सायलीला म्हणते, काय गं सायली, शेवटी तू कॉफी करण्यासाठी किचनमध्ये निघालीच होतीस ना? काल रात्रीच तुला अश्विनने काय सांगितलं होतं, तू काहीही काम करायचं नाही. आणि विमलताई आता सायलीला म्हणते, आणि सायलीताई तुम्हाला माहिती का, वहिनींनी सांगितल्याप्रमाणे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण सगळ्याची तयारी झाली आहे. सायली आणि अर्जुन यांच्या दोघांचीही रात्रीच्या जेवणाची तयारी झालेली असते, कारण त्यांच्या दोघांनाही रात्री बाहेर जायचं असतं. त्याच्यामुळे आता कल्पना इकडे म्हणू लागते, मी तर दिवसभराचा प्लॅन करून ठेवला आहे, तेही अगदी रात्रीपर्यंतचा, म्हणूनच तर मी सगळ्यांना सकाळी सकाळीच बोलवून घेतलं आहे ना. मग त्याच्यानंतर अर्जुन आणि सायली दोघेही आता शांत होतात आणि आश्चर्याने एकमेकांकडे पाहायला लागतात. नागराज आता लगेच म्हणतो, आणि हां, आम्ही सगळे किल्लेदार पोटामध्ये भरपूर जागा घेऊन आलो आहे. पूर्णाजीसुद्धा खुश होते आणि त्यांना म्हणत असते, सकाळचं जेवण, दुपारचं जेवण, सगळं काही आता सगळ्या कुटुंबाने मिळून एकत्र करायचं ना, याच्यासारखं दुसरं सेलिब्रेशन नाही आहे. आता त्याच्यानंतर सुमन म्हणते, यांच्या दोघांचंही औक्षण करायचं असेल ना. मग आता त्याच्यानंतर कल्पना आता लगेच त्यांच्या दोघांना तिथे सोफ्यावरती बसवते. मग सगळे आता बसल्यानंतर अस्मिता अर्जुनला चिडवत म्हणते, अर्जुन आता औक्षण शब्द म्हणून दाखव. सगळेच लगेच हसायला लागतात आणि त्याच्यानंतर प्रिया म्हणते की जाऊ दे ना अस्मिता, नको आजच्या दिवस अर्जुनला त्रास देऊस, आज अर्जुनचा खास दिवस आहे ना. तर मग आता इकडे प्रियाचं बोलणं पाहता कल्पना लगेच म्हणते, फक्त अर्जुनचाच खास दिवस नाही आहे, तर आमच्या सायलीचा सुद्धा खास दिवस आहे. अर्जुन आता स्वतःचीच विचार करत म्हणतो, आणि हा खास दिवस मला मिसेस सायलीना प्रपोज करून आणखीनच खास करायचा आहे. आता अर्जुनला तर वेगळाच प्रश्न पडलेला असतो, जर मम्माचा प्लॅन फॉलो केला तर हे सगळं कसं शक्य होणार आहे. त्याच्यानंतर कल्पना आता पूर्णाजीला आता सायली आणि अर्जुन यांच्या दोघांचंही औक्षण करायला लावते आणि मग त्याच्यानंतर पूर्णाजी त्यांच्या दोघांचंही औक्षण करू लागते. पूर्णाजीने औक्षण केल्यानंतर आता प्रतिमा त्यांच्या दोघांचंही औक्षण करते. प्रतिमा झाल्यानंतर कल्पना, मग सुमन असे एक एक करत सगळेच आता अर्जुन आणि सायली यांच्या दोघांनाही ओवाळतात. आता त्याच्यानंतर प्रताप मधुभाऊंना म्हणतो, आता तुम्ही तुमच्या जावयाचं आणि लेकीचं औक्षण करा. पण मात्र मधुभाऊंचं म्हणणं असतं, पण रीतीप्रमाणे घरातल्या बायका औक्षण करतात ना. पण मात्र पूर्णाजीला देखील प्रतापचं बोलणं पटलेलं असतं आणि पूर्णाजीसुद्धा मधुभाऊंना म्हणत असते की तुम्ही करा औक्षण. हे बघा, आता अर्जुनला त्याच्या आजीने, आत्याने, आईने ओवाळलं, आता तर सायलीला तिच्या बाबांनी नको का ओवाळायला?
तर मग आता पूर्णाजीच्या सांगण्याप्रमाणे मधुभाऊसुद्धा सायली आणि अर्जुन यांच्या दोघांनाही ओवाळतात. आणि मग त्याच्यानंतर आता सायली आणि अर्जुन मधुभाऊंच्या पाया पडतात. मग आता कल्पना सायली अर्जुन यांच्या दोघांनाही म्हणते, जसं तुम्ही आत्ता जोडीने मधुभाऊंच्या पाया पडलात ना, तसं घरातल्या सगळ्यांच्या पाया पडा. इकडे प्रिया लगेच आता तिच्या सवयीप्रमाणे मध्येच बोलत म्हणते की जोडीने पाया पडायला काय त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे का? इकडे आता प्रियाचं ते सगळं बोलणं पाहता परत तमाशा नको म्हणून रविराज लगेच प्रियाला हळू आवाजामध्ये शांत करतो. आता रविराजचं बोलणं पाहता प्रिया लगेच म्हणते, अहो बाबा कसं आहे माहिती का, आज त्यांच्या दोघांचाही एकाच दिवशी वाढदिवस आहे म्हणून जोडीने बरोबर सगळ्यांच्या पाया पडायला पाहिजे असं मी म्हणत होते. आणि मग त्याच्यानंतर सायली आणि अर्जुन दोघीही जोडीने आता एक एक करत सगळ्यांच्या पाया पडू लागतात. पूर्णाजी, प्रताप, रविराज, प्रतिमा यांच्या दोघांच्या व सगळ्यांच्या पाया पडतात. त्याच्यानंतर अर्जुन सायली कल्पनाच्या पाया पडतात आणि कल्पना त्यांच्या दोघांनाही आशीर्वाद देत म्हणते की वर्षानुवर्ष तुमचा वाढदिवस असाच आमच्याबरोबर साजरा होऊ दे आणि तुमच्या दोघांचीही जोडी अशीच राहू दे. कल्पना इमोशनल होत म्हणत असते की माझी दृष्ट तुमच्या दोघांनाही नको लागायला. कल्पनाचं बोलणं पाहता मधुभाऊ लगेच कल्पनाला म्हणतात की कल्पना मॅडम, आपल्या माणसाची दृष्ट कधीच लागत नाही. पूर्णाजीसुद्धा आता कल्पनाकडे येते आणि तिला म्हणते, आणि हो कल्पना, तुझी दृष्ट कधीही लागणार नाही. सायली जेव्हा या घरामध्ये आली तेव्हा तुझ्या नजरेने सायलीला अचूक ओळखलं होतं. म्हणजे मी आणि प्रताप आम्ही दोघेही तिच्या विरोधामध्ये होतो, पण मात्र तुझी नजर अगदी बारीक निघाली. प्रतापसुद्धा कल्पनाला म्हणू लागतो, आणि हो कल्पना, जर तू आमचं ऐकून सायलीला घराबाहेर काढलं असतंस ना तर हा सुखाचा दिवस आपल्याला कधी दिसलाच नसता. आणि मग त्याच्यानंतर पूर्णाजी सायलीला तिच्या जवळ बोलून घेते आणि मग त्याच्यानंतर सायलीला म्हणते, खरं तर सायली मी तुझा खूप तिरस्कार केला, खरं तर मी तुला स्वीकारायला तयारच नव्हते, पण खरं तर तुझं मन एवढं निर्मळ आहे ना की तू कधी माघार नाही घेतलीस. आणि मग त्याच्यानंतर आता इकडे सायली लगेच रडतच आणि इमोशनल होत पूर्णाजीला म्हणते की पूर्णाजी, तुमचा आशीर्वाद मिळणं ना खूप महत्त्वाचं होतं. त्याच्यानंतर सायलीसुद्धा रडत असते आणि कल्पनासुद्धा रडत सायलीला म्हणते, सायली बघ, अख्खं घर तुझ्या भोवती फिरतंय. सायली जर तू नसशील तर आम्ही काय करणार, अर्जुन काय करेल? आणि इकडे प्रिया तर त्यांचं सगळं बोलणं आणि त्यांच्याकडे खूपच रागारागाने बघत असते. मधुभाऊ आता म्हणू लागतात, पण कल्पना मॅडम कसं आहे ना, माझी लेक इथून निघून जाईल अशी परिस्थितीच निर्माण होणार नाही. हे बघा, आमच्या घरातला असा अमूल्य असा हिरा आम्ही तुमच्याकडे सुपूर्त केलाय. त्याच्यानंतर आता सायली खूपच रडत असते. मग कल्पना, सायली, पूर्णाजी हे तिघीही एकमेकांच्या गळ्यामध्ये पडतात आणि रडत असतात. ते सगळं पाहतात चैतन्य, अश्विन आणि घरातले बाकी सगळेच खूप खुश असतात. कल्पना रडतच सायलीला म्हणत असते, सायली बघ, आता या घराचं सुख तुझ्यावरती अवलंबून आहे. सायली मला वचन दे, तू माझ्या घराला आणि अर्जुनला सांभाळून घेशील. कल्पना आता सायलीकडनं वचन मागत असते आणि ते सगळं पाहता प्रिया खूप त्यांच्याकडे रागारागाने पाहते. सायलीसुद्धा कल्पनाला वचन देत म्हणते की आई मी वचन देते, मी या घराला तुमच्या इतकंच आपलं मानेल. आणि आता ते सगळं पाहता अर्जुनसुद्धा खूप खुश झालेला असतो. प्रतिमासुद्धा खूप इमोशनल झालेली असते आणि तो सगळा प्रकार पाहत असते. तर मग त्याच्यानंतर प्रताप आता त्यांना शांत करत म्हणतो, तुम्ही ना तुमचे अश्रू आवरा, का दिवसभर आपल्याला हाच कार्यक्रम करायचा आहे. आणि त्याच्यानंतर सगळेच आता शांत होतात.
त्यानंतर आता इकडे सगळी जेवणाची तयारी करू लागतात. प्रतिमा आता सगळ्यांसाठी छान जेवणाचा बेत केलेला असतो. प्रतिमा आता किचनमध्ये येते तर मग विमलताई आता प्रतिमाला म्हणते, अहो प्रतिमा आत्या नको, सायलीताई आज स्वयंपाकघरामध्ये नाही आहे म्हटल्यानंतर मला कुठे किचनमध्ये येता आलं, आज तरी ही सगळी कामं मला करू द्या, झालंच आता थोडंच राहिलं. त्याच्यानंतर सगळे आता एकमेकांच्या गप्पामध्ये रंगलेले असताना अर्जुन सायलीला कुणावर सांगतो की थोडंसं बाजूला ये. मग त्याच्यानंतर सायलीसुद्धा अर्जुनचं ऐकते आणि त्याच्यानंतर अर्जुन आणि सायली दोघेही आता इकडे बाजूला येतात. अर्जुन सायलीला म्हणतो, तुम्ही तर कॅफेमध्ये जायचं ठरवलं होतं आणि मम्माने तर पूर्ण दिवसाचा प्लॅन करून ठेवला आहे, आता आपण त्याचं काय करणार आहे? अर्जुन सायली यांच्या दोघांनाही आता प्रश्न पडलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर आता अर्जुन आणि सायली दोघेही कॅफेमध्ये असतात. सायली आता अर्जुनची वाट पाहत थांबलेली असते आणि मग त्याच्यानंतर अर्जुन आता सायलीकडे येतो. आता अर्जुनने सायलीसाठी भेटवस्तू म्हणून रिंग आणलेली असते. अर्जुन सायलीच्या जवळ येतो आणि सायलीला म्हणतो की मिसेस सायली, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर सायलीसुद्धा म्हणते की मला देखील सांगायचं आहे. अर्जुन सायलीला आता I love you म्हणू लागतो, पण मात्र ते हे पूर्ण बोलतच नाही. इकडे दुसरीकडे प्रिया आणि अस्मिता दोघी अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये आलेले असतात आणि त्या दोघी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर शोधत असतात. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.